चाळीस वर्षापूर्वी चाळीस वर्षापूर्वी मुले पालकांशी अदबीने आणि आदराने वागायची. आता पालकांना मुलांशी आदराने वागावे लागते. चाळीस वर्षापूर्वी प्रत्येकाला मुले हवी असायची. आता अनेकांना मुले असण्याची भीती वाटते. चाळीस वर्षापूर्वी लग्ने सहज व्हायची आणि घटस्फोट मिळणे अवघड होते. आता लग्न जमणे अवघड झाले आहे आणि घटस्फोट मिळणे सोपे झाले आहे. चाळीस वर्षापूर्वी लोकांना कष्ट करण्यासाठी ताकद मिळावी म्हणून भरपूर खावे लागायचे. आता कोलेस्ट्रॉल आणि कॅलरीजच्या भीतीने लोकांना खाण्याची भीती वाटते. चाळीस वर्षापूर्वी खेडेगावातील लोक नोकरीच्या शोधात शहरात यायचे. आता शहरातील लोक ताणतणावातून मुक्ती आणि शांततेच्या शोधात खेडेगावात जातात. चाळीस वर्षापूर्वी लोक खात्यापित्या घरातील दिसण्यासाठी धडधाकट दिसावे यासाठी प्रयत्न करायचे. आता तंदुरुस्त दिसण्यासाठी डाएट करतात. चाळीस वर्षापूर्वी श्रीमंत व्यक्ती आपण गरीब असल्याचे दाखवण्यासाठी धडपडत असत. आता गरीब व्यक्ती आपण श्रीमंत असल्याचे भासवण्यासाठी प्रयत्न करताना दिसतात. चाळीस वर्षापूर्वी एक व्यक्ती सगळ्या कुटुंबाचा चरितार्थ चालवत असत. आता कुटुंबातील एका मुलासाठी सगळे नोकरी व्यवसाय करताना दिसतात. चाळीस वर्षापूर्वी संवाद साधण्यासाठी साधन नव्हते. आता संवादासाठी माणसे नाहीत. ह्या गोष्टींना प्रगती म्हणावी की अधोगती? कुठे आणि कसे पोहोचलो आपण? विचार आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.